फुगे हार तोरण फुलांच्या माळा, फुगे हार तोरण फुलांच्या माळा, रंगीबेरंगी पताकांनी सजली आज शाळा. अंगणात बागडतो जिच्या बालगोपाळांचा मळा, यश ज्ञान कीर्तीचा सुगंध चौफेर दरवळला. ज्ञान क्रीडा संगीत आणि कला, ज्ञान क्रीडा संगीत आणि कला, गुंफले कित्येक माणिक मोती रत्ने जिच्या गळा. उत्तुंग उज्ज्वल परंपरेचा, उत्तुंग उज्ज्वल परंपरेचा जपला थाट आगळा. चला संपन्न करूया अभिष्ट चिंतनाचा सोहळा, अभिष्ट चिंतनाचा सोहळा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या मराठा हायस्कूल विद्यालयाचा 89वा वर्धापन दिन सोहळा म्हणजेच वाढदिवसाचा सोहळा. राष्ट्राच्या उभारणीत ज्ञानाचा प्रकाश आणि या ज्ञानाचा वेध घेणाऱ्या आद्य कर्मवीरांना आयुष्यभर पुरेल अशी ज्ञानाची शिदोरी बांधून देते ती शाळा. आठवणींतून आजन्म बालपण जोपासते ती शाळा. संस्कारांची मूल्यांची रुजवण करते ती शाळा. चिमुकल्या पंखांना उत्तुंग भरारीचे बळ देते ती शाळा. अशा या ज्ञान मंदिरात ज्ञानदानाचे पवित्र कार्य जिच्या आशीर्वादाने घडत असते अशा विद्येची देवता माता सरस्वतीचे पूजन विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक, सन्माननीय उपमुख्याध्यापक व सन्माननीय पर्यवेक्षक सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. जाणाऱ्या ज्ञानज्योतीच्या साक्षीने आपण पुढील कार्यक्रमास सुरुवात करत आहोत. वाढदिवसाच्या दिवशी ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतो तो म्हणजे केक कटिंगचा कार्यक्रम. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी केक कापून या बालमित्रांचा आनंद वाढवावा. गीत मंच व दांडेकर सर यांस विनंती की आपण आपल्या स्वरमयी शुभेच्छांनी या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करावा.
धन्यवाद गीतमंच आणि धन्यवाद दांडेकर सर.
नुकत्याच आपल्या शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक झाली आणि मतदान पद्धतीने पार पडलेल्या शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीत इयत्ता 5वी ते 7वी सकाळ सत्रातून निवडून आलेले काही मंत्री आहेत, जे आपल्यासमोर उभे आहेत. मी आपल्या या मंत्रिमंडळातील सदस्यांना स्नेहल नितीन माळोदे, जी वृक्षसंवर्धन मंत्री म्हणून निवडून आलेली आहे, विश्वजित सतीश रिकामे उपपरिपाठ मंत्री, स्वरांजली घनश्याम मांडगे उपसहल मंत्री आणि विश्वेश प्रकाश सपकाळे उपआरोग्य मंत्री ही 4 पदं आपल्या सकाळ सत्राच्या वाटणीला आलेली आहेत. या मंत्रिमंडळाचंही एकदा अभिनंदन करते. कालच या मंत्रिमंडळाचा शपथविधी समारोह येथे पार पडलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सतत मार्गदर्शन करणारे, प्रेरणा देणारे, प्रोत्साहन देणारे अशा आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री थोरात सर यांचाही आज शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करणं हे आम्हाला विद्यार्थ्यांना आमचं कर्तव्य वाटतं. म्हणूनच मी आपल्या मंत्रिमंडळातील वृक्ष संवर्धन मंत्री स्नेहल नितीन माळोदे हिला विनंती करते की तिने सरांना गुलाबपुष्प देऊन सरांचा सत्कार करा.
च्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी विद्यालयात उपस्थित असलेले आपले मुख्याध्यापक सन्माननीय थोरात सर, पर्यवेक्षक पवार सर आणि माझ्या शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्याला शाळेच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खास आहे, कारण आपली शाळा केवळ शिक्षणानंच नव्हे तर संस्काराचेही मंदिर आहे, जिथे ज्ञान, संस्कार, मैत्री आणि मेहनत आणि स्वप्नांना आकार मिळतो ती आपली शाळा. आपल्या शाळेची स्थापना झाली तेव्हापासून आपण अनेक अडचणीवर मात करत सातत्याने प्रगती या ठिकाणी करत आहोत. प्रगतीचे शिखर या ठिकाणी गाठलेले आहे. शाळेची शिस्त असेल, गुणवत्ता, परीक्षा यश, विविध उपक्रमामध्ये असलेला सहभाग, क्रीडा क्षेत्रातील सहभाग असेल, चित्रकला स्पर्धा, विज्ञान, सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या या विद्यालयाची छाप पडलेली आपल्याला दिसते. आजच्या दिवशी आपण आपले माजी शिक्षक, कर्मचारी आणि पालक आणि संस्थापक यांचे आभार मानू इच्छितो की ज्यांच्या अथक प्रयत्नामुळे आपली ही संस्था या ठिकाणी उभी राहिली, शाखा उभी राहिली. अशा सर्व शिक्षक, संस्थापक, पालक आणि विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा आभार. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी शाळा फक्त अभ्यासाची जागा नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वमध्ये बदल घडवण्याची ही एक जागा आहे. तुमचा असा हा व्यक्तिमत्वाचा एक प्रवास असाच अथंग पुढे जात राहो. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य शिक्षण आणि उत्तम संस्कार देण्याचे आपले ध्येय कायम राहील. आपण सर्वांनी मिळून ही संस्था पुढे नेली पाहिजे. नव्या संधीचा शोध आपण घेत राहिला पाहिजे. आजचा दिवस आपण उत्सव साजरा करण्यासाठी किंवा दरवर्षी आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो, ही एक आपली परंपरा आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून पुन्हा हार्दिक अभिनंदन करतो. मुलांनो, शाळेच्या वाढदिवशी एक संकल्प करा की आपण दररोज काहीतरी नवीन शिकू, शिस्तीने राहू आणि आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करू. आपण सर्व मिळून गर्वाने सांगावं अशी आपली शाळा घडवूया. पुन्हा एकदा सर्व शिक्षक कर्मचारी या विद्यार्थ्यांना वाढदिवसाच्या शाळेतर्फे हार्दिक शुभेच्छा. आपली शाळा पुढच्या कित्येक दशकापर्यंत यशस्वी आणि तेजस्वी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खरोखर आजच्या या दिनी आम्ही सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी शिस्त आणि गुणवत्ता राखण्याचा संकल्प करत आहोत. यानंतर मी आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांना विनंती करते की आपण विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात.
विद्यार्थी मित्रांनो, 6 ऑगस्ट हा आपला शाळेचा वाढदिवस असलेला दिवस, परंतु आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की उद्यापासून शासनाची पॅट परीक्षा सुरू होत असल्या कारणाने आपण तो वाढदिवस एक दिवस अगोदर म्हणजे आजच्या दिवशी साजरा करत आहोत. 6 ऑगस्ट 1936 या दिवशी आपल्या विद्यालयाची स्थापना झाली. बघा, विचार करा, स्वातंत्र्यपूर्वीचा कालखंड आणि अशा कालखंडामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ब्रिटिशांची राजवट असताना या ज्ञान मंदिराची स्थापना होणं हे त्यावेळच्या कर्मवीरांचं एक असं मोठं स्वप्न त्या काळातलं पूर्ण झालं.
उदाजी मराठा या वसतिगृहापासून सुरुवात झाली. त्या वसतिगृहामध्ये ग्रामीण भागातून विद्यार्थी शिक्षण घेऊ लागले. बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारं तर म्हणेल की खुली झाली, कारण त्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये शाळा नव्हत्या जवळजवळ. प्राथमिक शिक्षण होतं, परंतु माध्यमिक शिक्षणासाठी ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांची गैरसोय होती. ती गैरसोय दूर करण्यासाठी कर्मवीरांनी त्या काळामध्ये प्रयत्न केले आणि मग शहरामध्ये शिक्षण तर घ्यायचं, पण राहायची सोय कुठे होईल, मग यासाठी त्यांनी उदाजी वसतिगृहाची स्थापना केली. मग आता वसतिगृहामध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना पुढे पुढे संख्या वाढत गेली. ग्रामीण भागातून नाशिक जिल्ह्यातल्या विविध खेड्यातून विद्यार्थी शिक्षणासाठी येऊ लागले. मग राहायची सोय झाली, परंतु पुढे शाळेमध्ये प्रवेश मिळणं मुश्किल झालं. त्या काळातल्या ज्या शाळा होत्या, अशोक स्तंभावर समजा रुंगटा हायस्कूल असेल, पेठे हायस्कूल असेल किंवा अन्य शाळा असतील, तर तिथे प्रवेश मिळणं मुश्किल झालं. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी, बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षण कुठं घ्यायचं हा प्रश्न कर्मवीरांच्या समोर निर्माण झाला. आणि मग त्या काळामध्ये तत्कालीन कर्मवीर काकासाहेब वाघ, त्याचबरोबर त्या काळातले जे शिक्षण संचालक होते यांनी एकत्र येऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि 6 ऑगस्ट 1936 या दिवशी आपल्या विद्यालयाची स्थापना झाली. पुढील काळामध्ये गावामध्ये ही शाळा भरत होती, परंतु नंतर शाळेच्या जागेचा प्रश्न निर्माण झाला. आपल्याला नवीन जागेमध्ये आपलं स्थलांतर झालं पाहिजे किंवा नवीन ठिकाणी आपली इमारत उभी राहिली पाहिजे. या माध्यमातून पुढे 1960 या साली या आपल्या इमारतीचं बांधकाम पूर्ण झालं आणि आपल्यासमोर जी अशी दगडी आणि भव्य अशी एक वास्तू दिसते आहे, या वास्तूसाठी देखील आपल्याला शाहू महाराज यांनी त्या काळामध्ये 50,000 रुपयाची देणगी दिली होती आणि त्यातून ही इमारत सुरू झाली आणि इमारतीचं काम पूर्णत्वास पुढे गेलं. मित्रांनो, बघा किती अभिमानाची गोष्ट आहे की अशा या मोठ्या वास्तूमध्ये आपण शिक्षण घेत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शाळेचं नाव आहे आणि अशा शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेत आहात. त्यामुळं निश्चित आपल्याला आजचा दिवस जो आहे तो अतिशय आनंदाचा आहे. आपल्या विद्यालयाने अनेक विद्यार्थी घडवले आणि पुढे देखील घडवणार आहे. अगदी पूर्वीच्या काळापासून डॉक्टर्स, इंजिनियर्स, त्यानंतर सायंटिस्ट, आर्किटेक्ट, वकील अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या विद्यालयातून विद्यार्थी पुढे गेले आणि ते मोठ्या पदावर पोहोचलेले आहेत. ही आपल्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे.
आजही अनेक विद्यार्थी जे मोठे मोठे व्यक्ती होऊन गेले, तर इथे येऊन जेव्हा शाळेच्या समोर येऊन नतमस्तक होतात तेव्हा विशेष त्यांचा अभिमानाने त्यांचे मन भरून येतं की मी या शाळेचा विद्यार्थी आहे. कित्येक विद्यार्थी भेटतात, सर माझा हा वर्ग इथे दहावीचा वर्ग इथे होता किंवा दहावी कचा वर्ग या ठिकाणी होता, असं अभिमानाने सांगतात. मित्रांनो, आपण देखील जेव्हा या व्यक्तींची जी आठवण काढतो तेव्हा आपलं देखील कर्तव्य वाढतं. आपण सर्वांनी पुढील काळामध्ये एक उत्तम नागरिक बनून शाळेचं नाव उज्ज्वल करायचं आहे. आपलं विद्यालय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना क्रीडा, कला, साहित्य वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपले विद्यार्थी चमकतात. आणि तुम्ही देखील, मला तर खरंच कौतुक वाटतं की 5वी ते 7वीचे विद्यार्थी म्हटल्यानंतर मला विशेष आनंद होतो 8वी ते 10वीपेक्षा, कारण अतिशय निर्मळ मन, स्वच्छ आणि अतिशय उत्साहाने आपण यामध्ये भाग घेता. पण मग मात्र एक मला शंका अशी निर्माण होते की पुढे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही तसंच निर्मळ मनाने वागलं पाहिजे. 8वी 9वी 10वीला सुद्धा पुढील काळामध्ये सुद्धा तुम्ही याच पद्धतीने वागा, जेणेकरून आपल्या विद्यालयाचं नाव मोठं होईल आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन तुम्ही आपलं नाव उज्ज्वल करा आणि शाळेचं नाव मोठं करा. आजच्या या दिवशी आपल्या सर्वांना मी संपूर्ण शालेय परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या दिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, एक आनंदाची बातमी. के के वाघ शिक्षण संस्था आयोजित गुरु शिष्य स्मृती महानिमित्त दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात येतात आणि त्या प्रत्येक स्पर्धांमध्ये आपल्या मराठा हायस्कूलचे विद्यार्थी हे पहिल्या तीनमध्ये नेहमीच चमकत असतात. या वर्षी घेण्यात आलेल्या एकपात्री नाट्यप्रयोग या स्पर्धेमध्ये शहरी विभागातून आपल्या विद्यालयाची इयत्ता 7वी गची अन्विता नितीन बोडके या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी सन्माननीय मुख्याध्यापक, आदरणीय उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक सर यांना विनंती करते की त्यांनी या विद्यार्थिनीला सन्मान चिन्ह, रोख रुपये 1500चं बक्षीस आणि प्रशस्तीपत्रक देऊन तिचा सन्मान करावा.
लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनवाटा उजळ करणारी एक आदर्श आणि यशस्वी व्यक्ती म्हणून एक जे आवश्यक संस्कार असतात ते आवश्यक संस्कार देणारी, त्याचबरोबर यशाचा गुणवत्तेचा आलेख दिवसेंदिवस उंचावत नेणारी आपली शाळा आज 89 वर्षांची झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा हा दिवस आपण दरवर्षी आपल्या शाळेच्या प्रगतीसाठी, विकासासाठी जे संकल्प करीत असतो, या संकल्पांच्या पूर्तीचा आनंद देणारा आजचा हा दिवस आहे आणि पुन्हा नव्याने संकल्प करण्याचा दिवस आहे की आपल्या शाळेचा जो नावलौकिक आहे हा दिवसेंदिवस असाच वाढत जावो. तेव्हा आजच्या या वाढदिवस कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय श्री थोरात सर हे या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आले, त्यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते. तसेच आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री ठाकरे सर, पर्यवेक्षक सन्माननीय पवार सर यांचे देखील मी आभार मानते. उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींचे देखील आभार मानते. त्याचबरोबर आपल्या शाळेचं भूषण असलेले सर्व तुम्ही विद्यार्थी, या सर्व विद्यार्थी वर्गाचे देखील मी आभार मानते. आणि तुमच्याकडून आज आपण सर्वजण, आम्ही सर्वजण अपेक्षा करत आहोत की हा वाढदिवसाचा कार्यक्रम तुम्ही सर्वजण अतिशय शांततेत, शिस्तीने हा पार पाडणार आहात. तेव्हा आजचा हा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपन्न झाला असं मी घोषित करते. धन्यवाद.